Abhang Jyoti YouTube चॅनलद्वारे आपण पाहत आहात चंद्रभागा तीर आणि बघूया या ठिकाणी एक सुंदर असं एक मंदिर आहे आणि भरपूर अलोट गर्दी आहे भक्तांची. आणि आज आषाढी एकादशी 2024, जुलै 2024, तर भक्तांची मांदियाळी या ठिकाणी आहे आणि ते पुंडलिकाचं मंदिर आहे आणि मंदिरावरनं त्या ठिकाणी गेल्यावर महाद्वार आणि महाद्वारात पांडुरंगाची पायरी, बरोबर आहे ना? पांडुरंगाची पायरी आहे आणि भक्तांची अलोटपूर या ठिकाणी आहे. ऐसे वैष्णव डिंगर दावा कोठे असं म्हटलंय संत सेना महाराजांनी. आषाढी कार्तिकी भक्तजनती हो साधू जनती, चंद्रभागेमध्ये जे स्नान जे करते दर्शन येळा मात्र तयावे मुक्ती केशवासी नामदेव भावे न वळावे, अशा प्रकारचं वर्णन आपल्या आरतीत संत नामदेव महाराजांनी केलेलं आहे. म्हणून आनंदाने आनंदाने वारकरी गातात. अवघे गरजे पंढरपूर, अवघे गरजे पंढरपूर, चालला नामाचा गजर, चालला नामाचा गजर. अवघे गरजे पंढरपूर, अवघे गरजे पंढरपूर, चालला नामाचा गजर, चालला नामाचा गजर. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. वा, धन्यवाद धन्यवाद तुम्ही आम्हाला. जय जय राम कृष्ण हरी. अशा प्रकारे आपण या ठिकाणी हा बघितलेला आहे उत्सव.